सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे शहादा. आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4331 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4475 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4325 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.